पण काही गोष्टी या सभांपेक्षा अधिक एका वेगळ्याच संवादामध्ये आपल्याला समजू शकतात आणि म्हणून मी कोणाकडनं तरी शब्द उधार घेतो आणि म्हणतो, जरा लाव रे तो व्हिडिओ, लाव बरं जरा.
हे उद्धव वगैरे जे आहेत ना, यांच्या या नीच राजकारणाचाच मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी बाहेर पडलो.
आणि मग जर का उद्धवला कंटाळून तू shivsena सोडली असती असशील तर उद्धवच्या फोनची वाट का बघतोस? आणि ज्याने बाळासाहेब असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचं ज्याने ऐकलं नाही तो माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतं?
तिथून बाहेर पडताना माझ्या बरोबर मी गाडी चालवतोय, माझ्या बरोबर उद्धव बाजूला बसलाय. तिथून हॉस्पिटलमधनं मातोश्रीला मी घेऊन आलो. हॉस्पिटलमधनं मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून.
त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं,
सेनेबरोबर परत मनसेने युती करावी किंवा अशा
नाही हो, मी तुम्हाला सांगू का, तो माणूस तो माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. हा माणूस विश्वास ठेवणार का नाहीये मला माहिती आहे. तो अख्ख्या देशाला आणि महाराष्ट्राला माहित नाही इतका जवळून मला माहिती आहे.
निंदकाचे घर असावे शेजारी.
माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत.
सांगतोय, लाव रे तो व्हिडिओ. मराठीच्या मुद्द्यावरती असेल किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती असेल, या उद्धव ठाकरेंच्या अंगावरती एक तरी केस आहे का हो? फक्त पैशासाठी, स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी, कधी हा कधी तो कधी तो, पण बस मला सत्तेत बसवा.
माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत.
मग तुम्हाला हवा होता म्हणून माननीय बाळासाहेबांच्या नावावरती मुंबईचा महापौर बंगला जो ढापला तो लोकांना विचारून ढापला.
माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत.
जे खोके खोके ओरडतायत त्यांच्याकडे कंटेनर्स आहेत. कोविड पण नाही सोडला त्यांनी. प्रत्येक वेळेला यायचं, बाळासाहेबांचं नाव पुढे करायचं, मग आम्ही लगेच भाबडेपणाने इमोशनल. एकदा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा.
अहो ती नाही का ज्याला स्वतःला बाळासाहेब झाल्यासारखं वाटतं, मग कधी मराठीच्या नादाला लागतात, कधी हिंदुत्वाच्या नादाला लागतात. शेवटी त्या संजय दत्तला कळतं की चला आपण ते भेजे में केमिकल लोचा होईल आहे.
अरे तू कोण आहे? तू कोण? वल्लभभाई पटेल काय महात्मा गांधी? तू कोण आहे की मी बोलतोय ना? अरे मी बोलतोय काय लॉजिक आहे? बघा परिस्थिती काय होती.
कौन नेता? नाम ले लो. वो क्या नेता है क्या? अरे वो तो सब मिली जुली सुपारीबाज है सभी.
आमच्या आजोबांनी फार छान शब्द काढला होता असल्या वृत्तीच्या लोकांसाठी, हे सगळे लवंडे.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही. संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही.
पेंग्विन.
बाबा दुपार झाले आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. बाबा दुपार झाले आता उठले असतील.
कोणाचा कधी उठतंय तुला काय करायचंय? गेल्या चौदा वर्षात मी पाच वर्षाचा पहिला हिशोब देतो. गेल्या पाच वर्षाचा, या पाच वर्षामध्ये या मुंबई महानगरपालिकेचं बजेट किती बजेट? एकवीस हजार कोटी रुपये. एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट या मुंबई महानगरपालिकेचं, त्यातले साठ टक्के पैसे हे आस्थापनेवरती जातात, तिथल्या पगारावरती जातात, इतर गोष्टीवरती जातात. राहतात किती? चाळीस टक्के. आता चाळीस टक्क्यामध्ये जर समजा पकडलं तर एकवीस हजार कोटीमधले जर चाळीस टक्के पकडले तर साधारणपणे आठ हजार कोटी रुपये दरवर्षी हातामध्ये राहतात. म्हणजे पाच वर्षामध्ये कमीत कमी चाळीस हजार कोटी रुपये हातामध्ये होते या मुंबई शहरावरती खर्च करायला. गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे?
गेली वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष महानगरपालिका आहेत, ज्याच्यामध्ये शहराचा तर विस्का झालाच आहे, पण मराठी माणूसही उद्ध्वस्त झालाय. माननीय बाळासाहेब असताना या सगळ्या गोष्टींकडे एक बारीक लक्ष तरी असायचं. नंतर तर काय बारीक लक्ष फक्त पैशावर. ते आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टरमधून उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली. ते निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही. अहो, ज्याच्या हातात आज पण कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार? फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी.
त्यामुळे आता मला सांगा, आपण उत्तर देण्याची गरज आहे? उत्तर त्यांनीच दिलंय. या ठिकाणी काल जी सभा झाली त्या सभेमध्ये पुन्हा तेच अपील, पुन्हा तीच कारणं, पुन्हा तेच मुद्दे. खरं म्हणजे आत्ताच एकनाथजींनी या ठिकाणी सांगितलं, ही मुंबई कोणाच्या बापाच्या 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 बाप जरी आला तरी महाराष्ट्रापासून तुटू शकत नाही. पण बंधू भगिनींनो, माझा तुम्हाला सवाल आहे, अरे तुम्हाला जर आज मराठी माणूस या ठिकाणी कुठेतरी अडचणीत दिसतोय, मराठी माणसावर खतरा दिसतोय, तर तीस वर्ष तुम्ही काय कंचे खेळत होतात? मला सांगा, काय करत होतात तुम्ही? आणि मग याला जबाबदार कोण आहे? पंचवीस पंचवीस वर्ष या महानगरपालिकेमध्ये खुर्च्या तोडण्याचं काम तुम्ही केलं आणि तरी जर माझा मराठी माणूस या ठिकाणी अडचणीत असेल, अरे चुल्लू भर पानी में डूब मरो, कहा वोट मांगने के लिए यहां आते हो?